नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. भीक माघो आंदोलन, गोड उसाची कडू कहाणी. शेतकऱ्यांची थकीत बिले नाही दिले तर आंदोलनाचा इशारा. गेली 3 महिन्यापासून शेतकऱ्यांची ऊस बिले न मिळाल्याने एका गरीब कुटुंबातील शेतकऱ्याचा मुलगा गणेश रणदिवे यांनी 7 तारखेला भीक मागो आंदोलन पुकारले होते. पण गौरी शुगर या कारखान्याच्या MD यांनी 10 तारखेला बिले काढली जातील असे आश्वासन दिल्याने उद्या 10 तारखेपर्यंत बिल होतील या आशेने रणदिवे यांनी उद्यापर्यंत आंदोलन पुढे ढकलले आहे. जर उद्या ऊस बिले नाही काढले गेले तर 11 एप्रिल रोजी तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, अशी माहिती गणेश रणदिवे यांनी Thalak ghadamodशी बोलताना दिली आहे. आंदोलनाच्या प्रमुख मागण्या: साखर कारखान्याने शेतकऱ्यांचे 3 महिने थकवलेले पेमेंट त्वरित द्यावे. साखर कारखान्याने कामगारांचा पगार वेळेवर करावा. साखर कारखान्याने इथून पुढे मस्टर टू मस्टर पेमेंट करावे. घोडगंगा साखर कारखाना लवकरात लवकर सुरू करावा. या प्रमुख मागण्यांसाठी आंदोलन छेडले जाणार आहे. प्रतिनिधी अमित गायकवाड सोबत Thalak ghadamod.
नमस्कार, तर आज आलेलो आहोत गणेश रणदिवे यांच्या निवासस्थानी. कारखान्यांसाठी जे कारखाने हप्ते देत नाही त्यांच्यासाठी भीक मागो आंदोलन हे त्यांनी केलेलं आहे. तर त्याबद्दल ते आपल्याला दोन शब्द सांगणार आहेत की तो कशा प्रकारे ते आंदोलन आहे आणि कशा प्रकारे आहे. तर नमस्ते गणेश रणदिवे. तर आपण सांगा की नाही का, प्रेक्षकांना सांगा की आपण ते का आंदोलन करत आहोत.
आपण आंदोलन यासाठी करत होतो आहे की जे आपला घोडगंगा साखर कारखाना बंद झाला, त्यांचे कामगारांचे पैसे भेटले नाही, बाकीच्या काही गोष्टीचे पैसे भेटले नाहीत, तर आपले परत येळ येऊ नये त्यासाठी आपण काम करत आहेत. भीक मागो आंदोलन या माध्यमातून आपण आज 3 महिने झाले शेतकऱ्यांना पैसे भेटले नाहीत. त्यांनी कारखानदारांनी डायरेक्टरांनी कुठेतरी पैसे गुंतवून आता ते जे कर्ज काढल्यानंतर आपल्या शेतकऱ्यांना पैसे देणार, तो 3 महिने झाले शेतकऱ्यांना आतापर्यंत पैसे मिळालेले नाहीत. पहिले कारखाना इलेक्शनमुळे कारखाना लेट चालू झाला. लेट चालू झाल्यामुळे ह्या कारखान्याला वाटलं हा किती पेमेंट काढतो, त्या कारखान्याला वाटलं किती पेमेंट काढतो, तर त्यामुळे कोणीच पेमेंट काढलं नाही. आणि नंतर ना श्रीनाथ मस्कुबाने पेमेंट काढलं 2600 रुपयांनी. 2600 रुपयांनी काढल्यानंतर त्या टायमाला शेतकऱ्यांच्या वावरात जे टोळी आली तर शेतकऱ्यांनी अक्षरशः त्यांना बाहेर काढलं, कारण 2600 रुपयांनी देऊन फायदा काय त्यांना, कारण नंतर हप्ता केव्हा भेटायचा काय भेटायचा, त्यामुळे शेतकऱ्यांनी बाहेर काढलं. त्यानंतर त्यांनी 2800 रुपयांनी बिल काढलं नाथ मस्कुबाने. मग त्या 2600 रुपयांनी आधी काढल्यामुळे गुऱ्हाळ जी गुऱ्हाळ आहेत त्या गुऱ्हाळांनी आम्हाला कारखान्याच्या पुढे काही बिलं दिले नाहीत. कारखान्याच्या आतच जी बिलं आहेत ते गुऱ्हाळांनी आपल्याला दिले, त्यामुळे तिथं नुकसान झालं. आणि आपल्याला कांदा लागवड करायची होती, त्यामुळे पर्याय नाही करायला की आपल्याला ऊस देणं भाग होतं, कारण कांदा लावायचा होता, गहू करायचा होता. आणि एकतर आणि कारखाना लेट चालू झाल्यामुळे वेळ पुढे ढकलले, त्यामुळे ज्या ऋतूमध्ये कांदा आणि गहू केला जातो चांगलं उत्पादन निघलं जातं, तर ते उत्पादन आता निघू शकलं नाही, कारण उन्हाळा लागल्यामुळे जे ढग उन्हाच्या ढगेमुळे ते सगळे पीक काही कांदा आहे तो अजून चिंगळीच राहिलाय आणि जो गहू आहे तो पातळ झाल्यामुळे शेतकऱ्याला जे गव्हाचं जेवढं उत्पादन पाहिजे होतं 20, 22, 25 पोती, ते नाही झालं तर काहींना 5, 6, 8, 9 असे पोते झाले. त्यामुळे ते शेतकऱ्यांना नुकसान झाले. कारण जर कारखान्याने टायमावर जर पेमेंट केलं तर त्यांचं कमीत कमी आज जे कर्जबाजारी शेतकरी झाला आहे, कारण जे पैसे होते सेव्हिंगचं ठेवलेले शेतकऱ्यांच्या काही इमर्जन्सी काही गोष्टी, दवाखाना बिवखाना काही गोष्टीसाठी जे पैसे शेतकऱ्यांनी ठेवलं होतं, तर ते पैसे सगळं त्यांना कांद्यासाठी, एका कांद्याला कमीत कमी एकराच्या कांद्याला 80 ते 90 हजार रुपये कांद्यासाठी खर्च होतो. लागवडीपासून तर काढण्यापर्यंत जे मधला जे मजूर बजूर जे सगळ्या काही गोष्टी असतील त्यासाठी 80 ते 90 हजार खर्च होतो. तो सगळा खर्च पहिली सेव्हिंग त्या कांद्यासाठी, त्या गव्हासाठी ते त्यांनी लावली. त्यानंतर त्यांनी कांदा चाळीसाठी, कारण कांद्याला तर काही सरकार काही लक्ष देत नाहीत पैसे, म्हणजे जेवढं कांद्याचा बाजार पाहिजे तेवढा बाजार शेतकऱ्याला भेटत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी कमीत कमी साठवण करून सरकारलाच म्हणजे मदत होत आहे. त्यामुळे जी परिस्थिती उद्भवली कारखान्याने पेमेंट नाही दिल्यामुळे आज शेतकरी सोसायटी भरू शकला नाही, विजवणी करू शकला नाही. तर अजितदादांनी मध्यंतर काळामध्ये सांगितलं की 31 मार्चच्या आत पैसे भरा, तर कारखान्याने पैसे नाही दिले आणि हे पैसे सगळ्या कांद्याला न्यायला शेतकऱ्यांचा गेलेले आहेत. त्यामुळे अजितदादांना मला एक सांगणं आहे की तुम्ही शेतकऱ्यांकडे खरंच लक्ष द्यायची गरज आहे, कारण येणाऱ्या काळामध्ये शेतकरी वाचला तर देश वाचणार आहे. कारण आत्ता जर आत्तामध्ये अवकाळी पावसामुळे कांदा, गहू हे सगळं काही भिजलं, काहींचे कांदा पाती पडल्या, पाणी गेलं, गहू पडला, हे नुकसान न सांगून येणार नुकसान आहे. जसं कंपनी असते आणि त्यांचं प्रॉफिट कंटिन्यू होतं, पण कारखान्याचं जर पैसे भेटलं नाही, जर टायमावर जर पैसे देत नाही असतील तर एखाद्या नेत्याने तरी म्हणायला पाहिजे होतं. अजितदादा कमी कमी देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा साहेब, एकनाथ शिंदे साहेब यांनी तरी म्हणायला पाहिजे होतं की बाबा शेतकऱ्यांचे पैसे, आयोग केव्हा जागा होतो, जेव्हा तो कारखाना फार बंद पडायला जातो तेव्हा शेतकरी बुडतो, कामगार बुडतो. आज कामगारांना सुद्धा पैसे नाहीत, 6-6 महिने कामगार काम करतो, त्यांनाही टायमावर पैसे भेटत नाही. काम माणूस कशासाठी करतो की आपली स्वप्न असतात त्यासाठी कामगार काम करत असतो. प्रत्येकाला कुठे चार पैसे भेटावं त्यासाठी काम करत असतो.